मंडळी माजलगाव खून प्रकरणाची कॉल रेकॉर्डिंग समोर आली असून त्यामध्ये आरोपीची आई ही त्याला खलास करायला हरकत नाही असं मंत्राला बघायला मिळत आहे नेमकी कॉल रेकॉर्डिंग काय आहे ते आपण पाहूया हॅलो नारायण कुठे कुठे आता फोन आलता आमच्या इथे सरपंचा म्हणले नारायण शंकरराव फप्पा याचा फोन आला म्हणले काहीतरी कुठा दिसायला म्हणून म्हणलं काय ना झालं काय माहिती नेमकं विचारावं लागेल अन्न ना म्हणून दिसत बरं बरं विचार ना काय झालंय तो मग मला ना नाही माहिती मी रानात आलेली असे का म्हणून ते म्हणलं विचार नारायण कुठे म्हणून विचारायला माहिती ते म्हणून म्हणलं काय कि मी इकडे राहतो रात्रीपासून दारू पिवतोय म्हणू तेव्हा मग इथं आता मी बी आणि नाही पण काय झालं नेमकं अन्नाला विचारतो आधी होणारा फोनाला मारल का नितीला माणसाला फप्पाळाला आगीच्या माणसाला कोणा मारले पप्पाला मोठ्या झाले माणूस कोण ना ना हे नारायण नाही ती का दुसरे कोणतं आडगावचं आहे का कुठलं हे पोर होते का मि कशी होती कोणतं मग म्हणून नारायणचं नाव मला अण्णा मुलाला पण नारायण काय किंवा रातारपासून प्यायला होत म्हणून एक एकदान लिहिक आहे माझं भात म्हणून बेलोच आहे मग नेमक काय आहे म्हणून विचारून मटेरियल केलं मटेरियल केलेलं म्हणजे दोन हजार हे नाही नारायण नाही दुसरं काय मला ते आता कोण आहे मग नाही विचार पण त्याचं नाव येईल नारायण शंकरराव फपाल त्याचं नाव येईल मला अण्णा म्हणून आज हो हो आसन आसन गेले आसन ते नाही तुला माहित नाही का मधी कसं एरेंज करू लागलं तर हो पण नेमका कोण एक माणूस आडगाव आडगावचं झालाय खाडगाव किती आडगावचा माणूस आगीचा माणूस बरं म्हणजे चाकू पोटात चाकू घालून मारलाय चाकूने माराय म्हणून ते नाव नारायण असं पण बर आता काय झालंय नेमकं काय कोण राहत नारायण पासून मोबाईल आहे का नाही नाही त्याच्यापासून मोबाईल नाही मग ते दोघा नाव आलं पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसले तुम्ही ते मार नाही पण आता काय नाही पोलिसांनी दिलीस केलं आडगावच्या माणसाला बरं बरं म्हणून म्हणलं मग नारायणचं कुठे काय म्हणून नाही ते सकाळ मी राहणार आले का आता सुर्याकामानी भाकर खाली की गेलाय सकाळी असं गो का नाही त्याला काय एवढे आली एवढी काय की बाबा तू बघतस ना कसला होता अरे रात्री आम्हाला अशी रात झोप येऊ दिली नाही बरोबर काय आता काय झालं आता तिथं सूर्य काय आता काय झालं त्याच्या ना नाकात वारं फिरायला हा त्याला आता काय झालं त्याच्या नाकात वारं फिरायला त्याला आता काय झालं त्याच्या आधार सूर्य काय तर अशीतच आहे ना अरे रोजच असा करतोय बंडू पण कवर सांगावा सांगत नव्हते मी तुम्हाला रोजच असलोय कोण म्हणत जीवन केलं कडू काय पाहिजे हा रोजच असा करतोय आणि रोजच त्या पोरीला तारास आहे ना ती ती पोरगी आमच्या आधारावर राहिली नाही तर काय खरं नाही त्या पोरीच हो ना म्हणून काय झालं काय काय म्हणत होता काय माहितीये ह्याला खलास करायला पाहिजे होतं रे मला ह्याला खलास करायला पाहिजे होत हो का ते काय काय माहिती आता आपल्याला पुढचं काय माहितीच नाही मी रानात आलेली लेवलिंग दोन ट्रॅक्टर आलेले मी आता तुला सूर्याकाला विचारते तिच्या भावाचा फोन आलाय म्हणून तिला फोन लावला होता सूर्याकाला तर ती म्हणते बाई पुन्हा तुम्हाला लावीन हा माझ्या भावाचा फोन आहे पुन्हा लावते मग विचारून तिला हो विचारून लावते नाही नाही हेच असं नारायण शंकर सफाई दुसरा कोण आहे किती आडगावला जाणार आहे हेच आहे किती आडगावला हॅलो माझं आहे का मंडळी ह्या कॉल रेकॉर्डिंग च्या माध्यमातून आरोपी नारायण पपाळ हा आपल्या कुटुंबियांना कशा प्रकारे त्रास देत होता हे आता समोर येताना बघायला मिळत आहे परंतु या प्रकरणाला एक वेगळे अंग येऊन त्या ठिकाणी ज्या मैताचा खून त्या ठिकाणी झालेला आहे त्याचा मात्र त्या ठिकाणी कसलाही संबंध नसताना त्या बिचाऱ्याचा त्या ठिकाणी नाहक बळी गेल्याचं आता या ठिकाणी आपल्याला समोर येताना बघायला मिळत आहे मुळात आरोपी हा मुळातच स वृत्तीचा असल्याचंही त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं होतं आरोपीच्या पत्नीची देखील त्या ठिकाणी प्रतिक्रिया या ठिकाणी माध्यमांसमोर आलेली आहे परंतु ही जी कॉल रेकॉर्डिंग आहे ती फार धक्कादायक असून त्यामुळे अनेक खुलासे होण्याची शक्यता निर्माण झाली आहे